गडचिरोली जिल्ह्यातील एका दुर्गम पोलीस ठाण्यात हृदयविकाराचा झटका आलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याला लाईड्स मेटल्स अँड एनर्जी लिमिटेडने उपलब्ध करून दिलेल्या हेलिकॉप्टरमधून हेडरीहून नागपूरला नेण्यात आल्यामुळे त्याचे प्राण वाचले. एलएमईएलचे व्यवस्थापकीय संचालक श्री बी प्रभाकरन यांनी स्वतः हेलिकॉप्टर उडवले आणि सतर्कता, वेळेवर गुणवत्तापूर्ण आरोग्य सेवेची उपलब्धता आणि सहाय्यतेतील तत्परता याचे उल्लेखनीय उदाहरण प्रस्तुत केले. दोन ऑगस्ट रोजी गडचिरोली जिल्ह्याच्या त्यांच्या भेटीदरम्यान श्री प्रभाकरन सुरजागड लोह खनिज खाणींच्या नियमित तपासणीसाठी हेडरी येथे गेले होते. दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास एसआरपीएफ ग्रुप दोन मध्ये कार्यरत असलेले आणि हेडरी पोलीस ठाण्यात तैनात असलेले पोलीस नाईक श्री राहुल साहेबराव गायकवाड, वयवर्ष सदोतीस, छातीत दुखत असल्याची तक्रार घेऊन लाईड्स काली अम्मल मेमोरियल हॉस्पिटलच्या बाह्य रुग्ण विभागात गेले. ड्युटीवर असलेल्या डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली आणि त्यानंतर केलेल्या इलेक्ट्रोकार्डिओग्राममध्ये त्यांना anterior lateral wall myocardial infarction आल्याचे दिसून आले. रुग्णाला ताबडतोब अतिदक्षता विभागात हलवण्यात आले, जिथे त्यांना अँटी प्लेटलेट औषधाचा लोडिंग डोस आणि लो मॉलिक्युलर वेट हेपरिनचे इंजेक्शन देण्यात आले. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेता रुग्णाला तातडीने विशेष हृदयोपचार रुग्णालयात हलवण्याची आवश्यकता होती. वेळ कमी होता. रुग्णाचा जीव वाचवण्यासाठी पोलीस विभागाने एलएमईएलच्या शीर्ष व्यवस्थापनाशी संपर्क साधून श्री गायकवाड यांना नागपूरमधील विशेष हृदयोपचार रुग्णालयात वैद्यकीय स्थलांतरासाठी हेलिकॉप्टरची व्यवस्था करण्याची विनंती केली. सदर पोलीस कर्मचाऱ्याला नागपूरला नेण्यासाठी श्री बी प्रभाकरन यांनी एलएमईएलचे हेलिकॉप्टर तातडीने उपलब्ध करून दिले. दुपारी पावणे तीन वाजता हेलिकॉप्टर हेडरी सशस्त्र पोलीस चौकीच्या हेलिपॅडवर उतरले आणि रुग्णाला घेऊन नागपूरला रवाना झाले. श्री प्रभाकरन यांनी स्वतः पायलटची जागा घेतली आणि हेलिकॉप्टर सकुशल नागपूरला पोहोचवले. हे उल्लेखनीय. श्री प्रभाकरन यांना विमान उड्डाणाची आवड आहे आणि त्यांच्याकडे विमान आणि हेलिकॉप्टर दोन्हीसाठी खासगी पायलटचा परवाना आहे. तसेच त्यांना एक दशकाहून अधिक काळ उड्डाणाचा अनुभव आहे. त्यांच्या सर्व बैठका पुनर्नियोजित करून ते पोलीस कर्मचाऱ्याला नागपूरला घेऊन गेले. हेडरी नागपूर हेलिकॉप्टर उड्डाणादरम्यान रुग्णाच्या प्रकृतीचे सुयोग्य व्यवस्थापन करण्यासाठी रुग्णालयातील नर्सिंग कर्मचारी सोबत होते. दुपारी तीन वाजून चाळीस मिनिटांच्या सुमारास हेलिकॉप्टर नागपूर विमानतळावर उतरले, जिथे ऑरेंज सिटी हॉस्पिटलमधील एक क्रिटिकल केअर रुग्णवाहिका रुग्णाला हलवण्यासाठी वाट पाहत होती. तपासणी दरम्यान रुग्णाची एक धमनी ब्लॉक असल्याचे आढळून आले. रुग्णाची स्थिती नियंत्रणात आणल्यानंतर चार ऑगस्ट रोजी संध्याकाळी स्टेंट यशस्वीरित्या बसवण्यात आला. पाच ऑगस्ट रोजी रात्री त्यांना रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली. श्री गायकवाड यांना वेळेवर मदत मिळाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. लाईड्स काली अम्मल मेमोरियल हॉस्पिटलमध्ये गुणवत्तापूर्ण आरोग्यसेवा, एलएमईएलने वेळेत उपलब्ध करून दिलेले हेलिकॉप्टर आणि श्री प्रभाकरन यांची गडचिरोलीतील लोकांच्या मदतीला धावून जाण्यातील तत्परता यामुळे पोलीस कर्मचाऱ्याचे प्राण वाचले.